नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण थंडीमध्ये किंवा हिवाळ्यामध्ये आपल्या लहान मुलांची काळजी कशी घ्याल ह्याबद्दल बोलणार आहोत. थंडीमध्ये जास्त सूर्यकिरण नसतं, जास्त ऊन नसतं, त्यामुळे मुलांना जे कोवळ्या उन्हातनं ड जीवनसत्व मिळणार असतं, व्हिटॅमिन डी मिळणार असतं, ते मिळत नाही आणि त्यामुळे लहान मुलं हे वारंवार आजारी पडतात आणि त्यांना ते डी जीवनसत्वाची कमतरता भासते आणि त्यामुळे ते सारखे आजारी पडत असतात. त्यासाठी आपण काय करायचं आहे, डी जीवनसत्वयुक्त त्यांना त्यांचं जेवणात आहार वाढवायचा आहे. त्यांना शक्य असेल तर कोवळ्या उन्हात घेऊन जायचं आहे किंवा मग ते शक्य होत नसेल तर त्यांना व्हिटॅमिन डी हा ड्रॉप आपल्याला डॉक्टर लिहून देतात, सजेस्ट करतात, ते आपण त्यांना त्यांच्या शरीरात ते विट डी जीवनसत्वाची कमतरता होणार नाही याची काळजी घ्यायची आणि तो नियमित तो ड्रॉप द्यायचा. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या खाण्यापिण्यावर खूप चांगलं लक्ष ठेवायचं, खास करून हिवाळ्यामध्ये, कारण तेव्हा त्या वेळेला जास्त सर्दी खोकला होतो. कारण जर आपल्या मुलांची इम्युनिटी पॉवर ही वीक असेल तर आजूबाजू कुणालाही सर्दी खोकला झालेला असतो आणि आपले मु-, लहान मुलं जर त्यांच्यामध्ये खेळायला गेले तर त्यामुळे त्यांनाही सर्दी खोकला होतो, कारण त्यांच्यामध्ये इम्युनिटी पॉवर कमी असते. जर आपल्या मुलांची आपण इम्युनिटी पॉवर बूस्ट केली तर त्यामुळे सर्दी खोकला कमी होण्याची शक्यता असते आणि वारंवार जे मुलं आपले आजारी पडतात ते पडत नाहीत. त्यामुळे आपण त्यांच्या खाण्यापिण्यावर म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना त्यांच्या जेवणामध्ये भाजीपाला म्हणजे हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या ज्या असतात त्यांचा समावेश करायचा. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचं कॅल्शियमवर लक्ष ठेवायचं. कॅल्शियम म्हणजे त्यांना दूध आणि अंडी आपण नियमित द्यायची. दुधामध्ये थोडीशी हळद घालून गरम करून जर दिलं तर ते खूप छान आहे. हळद ही अँटीऑक्सिडंट असल्यामुळे आपल्या लहान मुलांना ते हळद टाकलेलं दूध जर आपण प्यायला दिलं तर त्याचाही खूप चांगला फायदा होणार आहे आणि त्यांची इम्युनिटी पॉवर बूस्ट व्हायला मदत होणार आहे. अजून एक गोष्ट म्हणजे त्यांच्या जेवणामध्ये आपण फळं ही जी आंबट गोड जी फळं असतात त्यांचा समावेश करायचा, जेणेकरून त्यांना सी जीवनसत्व कमी पडणार नाही आणि जे त्यांची इम्युनिटी पॉवर आहे ती बूस्ट व्हायला मदत होईल. आता तुम्ही म्हणणार की थंडीच्या दिवसामध्ये त्यांना आंबट गोड फळं कसं द्यायची, तीच एक चुकी करतो आपण की आपण त्यांना आंबट गोड फळं देत नाही जी सीझनी असतात, जसे की स्ट्रॉबेरी, संत्री वगैरे जे फळं आपले त्या याच्यात हिवाळ्यामध्ये येतात ते आपण त्यांना द्यायला पाहिजेत. त्याच्यामध्ये पपई आली, स्ट्रॉबेरी आली, केळी हे नियमित आपण त्यांना फळं द्यायला पाहिजे. जास्तीत जास्त तीन फळं आणि कमीत कमी एक फळ तरी आपल्या बाळाच्या पोटात रोज जायला पाहिजे, याची आपण काळजी घेतली पाहिजे. अजून एक गोष्ट म्हणजे त्यांच्या जेवणामध्ये अद्रक आणि लसूण परत का काळी मिरी म्हणजे जे आपण बारीक पूड करून त्यांच्या जेवणामध्ये खूप जास्त नाही टाकायची आपल्याला, अगदी थोडीशी चिमूटभर पूड आपल्याला त्यांच्या जेवणामध्ये ॲड करायची, जेणेकरून त्याचा स्वाद वाढेल आणि ते जेवणही चांगलं करतील आणि त्यामुळे त्यांना इम्युनिटी पॉवर वाढायला मदत होईल. अजून एक गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण दही आपल्या त्या मुलांना द्यायला पाहिजे. आता दही म्हटलं तर आपल्याला सर्दी खोकल्याची भीती वाटते. ज्या वेळेला आपल्या त्या त्यांना सर्दी खोकला झालेला असेल त्यावेळेला अवॉइड करा आणि ज्या वेळेला मुलं चांगली आहेत त्यावेळेला त्यांचं जेवणामध्ये घरात तयार केलेलं चार तास अगोदर तयार केलेलं दही त्यांना आपण द्या. जर ते जेवणात घेत नसतील तर त्याच्यामध्ये अप्पे, डोसे वगैरे बनवून पराठे कशातही मिक्स करून त्यांच्या जेवणामध्ये ते दही ॲड करा. त्यामुळे आपल्या मुलांची इम्युनिटी पॉवर ही बूस्ट होणार आहे, त्यांची हाडं मजबूत होणार आहेत, त्यांची मसल स्ट्रॉंग होणार आहेत आणि आपलं बाळ एकूणच स्ट्रॉंग व्हायला मदत होणार आहे. आणि आपल्या मुलांना जे काही इम्युनिटी पॉवर कमी असल्यामुळे सारखे सारखे आजारी पडतात ते पडणार नाहीत. आणि हिवाळ्यामध्ये ही सगळी जर काळजी घेतली आपण आपल्या लहान मुलांची तर खूप चांगला फायदा होणार आहे आणि त्यामुळे आपले बाळ वारंवार आजारी पडणार नाहीत. आपल्या मुलांना मैदानी खेळ खेळवायला शिका. जर आपले मुलं दोन वर्षापेक्षा मोठे असतील तर त्यांना नियमित सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये बाहेर खेळायला घेऊन जा. त्यांच्या जेवणावर व्यवस्थित लक्ष ठेवा, त्यांना पोषक असा आहार मिळेल ह्याचं लक्ष ठेवा. असं जर आपण सगळं आपल्या मुलांकडे लक्ष दिलं तर नक्कीच आपल्या लहान मुलांना जे हिवाळ्यामध्ये स्किन प्रॉब्लेम किंवा आईज प्रॉब्लेम किंवा त्यांना सर्दी खोकल्याचा त्रास होणार आहे तो कमी होईल आणि जेणेकरून आपले मुलांचा हिवाळा हा सुखकर जाईल आणि आपल्यालाही त्यामुळे काही त्रास होणार नाही याची काळजी घेतली जाईल. त्यामुळे त्यांच्या जेवणाकडे भरपूर लक्ष द्या आणि त्यांच्या तब्येतीकडेही लक्ष द्या. हिवाळ्यामध्ये ही सगळी जर काळजी आपल्या मुलांची आपण घेतली तर नक्कीच आपले मुलं जास्त आजारी पडणार नाहीत. असेच लहान मुलांच्या नवीन नवीन टिप्स घेऊन मी तुमच्या मदतीला येत राहीन. तोपर्यंत बाय.